वाई येथील बाजार समितीत बावीस हजार नऊशे रुपये इतका उच्चांकी दर हळदीला मिळाल्याने शेतकरी राजा आनंदात आहे. वाई बाजार समितीत झालेल्या हळद लिलावात साधारणपणे चौदा हजार ते बावीस हजार नऊशे इतका प्रति क्विंटल दर मिळाला. वाई बाजार समितीत अठराशे पोत्यांची आवक झाली होती. यावेळी अडत व्यापारी कांतीलाल भुरमल ओसवाल यांच्या काट्यावर शेतकरी दिलीप राजाराम जगताप राहणार नावेचीवाडी यांच्या हळदीस बावीस हजार नऊशे रुपये इतका उच्चांकी दर मिळाला. या लिलावावेळी शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती.
राम जगताप, राहणार नावेचीवाडी, वाई. मला वाई कृषी उत्पन्न बाजार समितीत द दिनांक अठ्ठावीस रोजी तेवीस बावीस हजार नऊशे दर मिळाला, त्याबद्दल मी समाधानी आणि इथल्या संपूर्ण शे व्यापाऱ्यांचं सगळ्यांचं मला स सहाय्य बा मिळालं, त्यामुळे मी अतिसमाधानी. त्यात आमचे जे सभापती आहेत, आमचे जवळचे मित्र आहेत, त्यामुळे त्यांचंही आमच्यावर लक्ष असतं, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर सुद्धा समाधानी.
भोसले बावधन. माझा वाय क मार्केट कमिटीमध्ये, वाई बाजार समितीमध्ये साडेसतरा हजारानं त्यावेळेला चांगला दर भेटलेला आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याला आपण जे बाहेर हळदी घालतो, ते मार्केट कमिटी किंवा मार्केटमध्ये जर हळदी आणल्या तर हे व्यापारी आपल्याला योग्य ते बाजार मिळवून आपल्याला प्रोत्साहन मिळतं. हे सर्व शेतकऱ्यांनी मार्केट कमिटीलाच माल आणावा ही विनंती असतो माझ्यातर्फे मी करतो.
दर बी चांगला मिळतो आणि बाजार समिती एक एक नंबर वाई तालुक्यातली आहे. बाजार समिती सगळ्या सुविधा आहेत. इथले कार्यकर्ते महाराष्ट्रातली एक नंबर बाजार समिती आहे. सर्व शेतकऱ्यांना चांगला दर इथे मिळतो, पैसे व्यवस्थित मिळतात.
प्रतवारी करून प्रत्येकानं आपापला माल आणावा ही विनंती.
प्रतवारी करून प्रत्येकाने आपापला माल सेपरेट व्यवस्थित आणला ना आणखी दर चांगला मिळेल.
निश्चितपणे केलेला आहे. आमच्या आपल्या वाई मार्केट कमिटीमध्ये हळदीचा आता सीझन चालू आहे. महाराष्ट्रामध्ये सांगली मार्केट कमिटी एक एक नंबरला आणि दोन नंबरला महाराष्ट्रामध्ये वाई मार्केट कमिटीचं हळदीचं मार्केट चांगल्या पद्धतीनं चालतं. यावर्षी खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना चांगले दिवस आलेले आहेत. हळदीला चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी दर मिळतो आहे.
खऱ्या अर्थानं दोन वर्ष दोन तीन वर्ष यापूर्वी हळदीला अजिबात दर नव्हते. शेतकरी खूप अडचणीत गेले होते, त्याच्यामुळं हळदीचं उत्पादन फार मोठं कमी झालं होतं. परंतु यावर्षी उत्पादन कमी झाल्यामुळे चांगल्या पद्धतीनं हळदीला दर चांगल्या पद्धतीनं मिळत आहेत, त्यामुळे शेतकरी अतिशय समाधानी आहेत. आपल्या इथं मार्केट कमिटीमध्ये आमचे नावेचेवाडीचे शेतकरी यांना मागच्या वेळेला बावीस हजार नऊशे एक रुपयाचा हळदीचा निलाव चांगल्या पद्धतीनं दर मिळाला. सरासरी मार्क इथं पंधरा हजारच्या नंतर सतरा अठरा हजार एकोणीस असा सरासरी दर आहे. शेतकऱ्यांना माझी विनंती राहणार आहे की चांगल्या पद्धतीनं निवडून स्वच्छ माल आणला तर निश्चितपणे आपल्या या ठिकाणी दर चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. आपण शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं दर मिळण्यासाठी बाहेरचे लोक व्यापारीसुद्धा आपण यावर्षी नव्याने तीन चार व्यापारी आपण या ठिकाणी बोलवलेत की जेणेकरून या ठिकाणी व्यापाऱ्यामध्ये स्पर्धा तयार होऊन शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर कसा मिळेल यासाठी आम्ही मार्केट कमिटी म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न चांगल्या पद्धतीने केलेला आहे.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.